नालासोपारा पूर्वमधील एका खाणीत पाच जण बुडाले, दोन जणांचे मृतदेह सापडले, तीन जण बेपत्ता, शोधकार्य सुरू. लोकसभेतला विजय ही सुरुवात आहे. लोकसभेच्या विजयानंतर पवार, ठाकरे आणि थोरातांची पहिली पत्रकार परिषद. विधानसभेतही लोकसभेच्या यशाची पुनरावृत्ती करण्याचा विश्वास. विद्यमान सरकार कार्यकाळ पूर्ण करणार नाही, ठाकरेंनी वर्तवलं भाकीत. मंगळसूत्राचं नरेटिव्ह खरं होतं का असा सवाल करत भाजपच्या पराजयाच्या कारणांचीही उद्धव ठाकरेंकडून खिल्ली. निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पिलावळीचा सोलापुरात दंगली घडवण्याचा प्लॅन होता. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांचा गंभीर आरोप. भाजपनं मात्र आरोप फेटाळले. लोकसभेत सोसलेल्या त्रासाचं उत्तर देणार, विश्वजित कदम यांचा भर सभेतून इशारा. हाय प्रोफाईल शीना बोरा हत्याकांडात मोठा निष्काळजीपणा समोर. पोलिसांनी जप्त केलेला शीना बोराचा सांगाडा आणि हाडं गायब. दोन हजार बारामध्ये शीनाचा सांगाडा जप्त करून जे जे रुग्णालयात ठेवण्यात आला होता. पराभवामागचं एक कारण म्हणजे मराठा. चंद्रकांत पाटील यांचं मोठं विधान. ओबीसींच्या सगळ्या सवलती मराठा समाजाला दिल्या तरी भाजपबद्दल असंतोष का? चंद्रकांत पाटलांचा सवाल. हिंगोलीत उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मुंबईत पार पडला पक्षप्रवेश. विधानसभेला काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढणार, नाना पटोलेंचं मोठं विधान. काँग्रेसची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची तयारी सुरू. पटोलेंच्या सूचक विधानामुळे चर्चांना उधाण. बद्रीनाथला निघालेल्या चौदा भाविकांवर काळाचा घाला. खासगी बस अलक बस अलकनंदा नदीत कोसळून अपघात. पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या नावनोंदणीस मुदतवाढ. एकोणीस जूनपर्यंत ऑनलाईन नावनोंदणी. सव्वीस जूनला पहिली गुणवत्ता यादी.